जय सेवालाल। बंजारा समाज पारंपरिक उत्सव म्हणून एक तीज उत्सव आपण साजरा करतो। कल्याण नगरीतील आमचे राठोड भीमराव नायक यांच्या देखरेखीखाली आज मा गौरीचं कल्याण नगरीमध्ये आगमन झालेलं आहे। मा गौरीचं एक मोठा इतिहास आहे। बंजारा समाज मा गौरीला कन्येच्या रूपाने मानतो आणि पूजतो। बंजारा समाजाचा इतिहास बघितला तर हा प्रमुख व्यवसाय त्यांचा हा व्यापार होता आणि व्यापारानिमित्त आम्ही लादणी करायचो आणि असं लादत असताना जिथं आम्ही चांगलं ठिकाण असेल, जिथं किचड नसेल, बैल, गाय, प्राण्यांना इजा होऊ नये म्हणून आपण एक चांगला पठाराचा भाग बनवून तिथं वास्तव्याला राहायचो. आणि या समाजाने मा गौरीच्या रूपाने या तीज उत्सवाला सुरुवात केली. या कल्याण नगरीमध्ये जवळजवळ 25 वर्षापासून तीज उत्सव साजरा होत आहे. आणि माझा योगायोग सांगावंसं वाटतं की महागौरीच्या आशीर्वादाने मी आज जवळपास 16 ते 17 वर्षापासून अध्यक्ष आहे. आमची सगळी ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी मला तरुण या रूपाने पुढाकार देऊन आमच्या तरुणांना कसं पुढे आणता येईल या रूपाने हा कार्यक्रम आयोजित करतात. आमचे नायक कारभारी या कार्यक्रमाचे खरोखरे प्रमुख असतात. महागौरीचा आशीर्वाद या समाजाला वेळोवेळी मिळालेला आहे. आजपासून आमच्या समाजाची महागौरीच्या रूपाने तीज उत्सवाचा कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. जवळजवळ हा कार्यक्रम आमचा 8 ते 9 दिवस चालणार आणि येत्या पुढच्या शनिवारला आमचा मेन म्हणजे ढमोळीचा कार्यक्रम होईल, महागौरीची पूजन होईल आणि पूजन झाल्यानंतर 17 तारखेला हॉलवर सगळे एकत्र येऊन क्लास 4 ते super class 1 with family सगळे एकत्र येऊन तीज उत्सव साजरा करतील. आमचा हा 8 दिवसाचा कार्यक्रम, 9 दिवसाचा कार्यक्रम मा गौरीच्या रूपाने प्रत्येक घरोघरी जाऊन आमच्या स्त्रिया पारंपरिक उत्सव साजरा करतील. खास करून आम्ही आमच्या कन्येला महागौरीच्या रूपाने पूजतो. 9 दिवस महागौरीची पूजा अर्चा आमच्या घरात, प्रत्येकाच्या घरात होणार आणि महागौरी या समाजाला भरभरून देते. आणि श्रावण मासचं जर महत्त्व सांगितलं तर महागौरी म्हणजे शंकराची आदिशक्ती आहे आणि या आदिशक्तीला आम्ही कन्येच्या रूपाने पूजतो. आमच्या कन्या आमच्यासाठी श्रेष्ठ, सर्वश्रेष्ठ आहेत आणि समाजाची जी संस्कृती आहे, चालीरीती आहे, ती शहरात टिकावी. समाज आपली चालीरीती विसरू नये, समाजात कशी टिकून राहील त्यासाठी आम्ही शहरात एकत्र येऊन तीज उत्सव साजरा करतो आणि हा तीज उत्सव अत्यंत चांगल्या पद्धतीने साजरा होतो. मी सगळ्यांना आवाहन करेल, विनंती करतो की कल्याण गोर बंजारा समाजातील तीजला स्थळ आहे पाटीदार भवन, येत्या 17 तारखेला आमचा हा प्रमुख कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाला आपण सगळेजण उपस्थित राहाल अशी मी सगळ्यांना अध्यक्ष नात्याने, नाईक कारभारीच्या वतीने, ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळीच्या वतीने सगळ्यांना विनंती करतो. जय हिंद, जय सेवालाल.